घर आणि कार्यालयात काम करताना महिलांनी आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. स्वभाव कितीही सकारात्मक असला तरी होय बरोबर नाही हा शब्दही आपल्या डिक्शनरीत असला पाहिजे. जर एखादे काम आपल्या मनाविरुद्ध होत असेल तर तिथे नाही म्हणायला शिकणे ही आजच्या काळाची खरी गरज आहे, असा सल्ला नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सुजाता ढोले यांनी नवी मुंबईतील महिला पत्रकारांना दिला. महापालिका मुख्यालयात महिला दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या महिला पत्रकारांच्या सन्मान सोहळ्यात त्या बोलत होत्या. नवी मुंबई journalist वेलफेअर असोसिएशनच्या वतीने नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयातील पत्रकार कक्षामध्ये महिला पत्रकारांचा सन्मान करण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये विविध वृत्तपत्रांच्या आणि वृत्तवाहिन्यांच्या महिला पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
मॅडम शुभांगी पाटील मॅडम, तसेच श्रेजा मॅडम, इथे उपस्थित सर्व आमचे नायर साहेब, जे सर्व वेळेस तुम्हाला आम्हाला आजही जागून ठेवल्याने आज आले, त्यामुळे इथे उपस्थित सर्वांचंच कौतुक आहे. आता सांगायचं म्हटलं तर तुम्ही सगळ्या पोलीस सांभाळतोय, कोर्ट सांभाळतोय, मॅडम पोलीस स्टेशन सांभाळत आहेत आणि त्यांची तारेवरची कसरत ही आमच्यापेक्षाही जास्त आहे. फिल्म इंडस्ट्री किंवा हे तर आपण विचार पण करू, त्याच्याहूनही दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही जे करताय तुमचं तर खूप जास्त कौतुक करण्यासारखं आहे, कारण तुम्ही त्या बातम्या दिल्या जातात. एवढा जीव धोक्यात टाकून जर एखादी महिला पुढे येत असेल तर तिला आपण अजून एनकरेज करणं हे खरंच गरजेचं आहे. आता असं आहे की जो कोणी पुढे जातोय त्याला कुठेतरी डावलायचं किंवा त्याला कुठेतरी खाली काढायचं, खेचायचं, म्हणून रेसमध्ये पुरुष जास्त आले महिलांना मागे पाठ खेचण्यासाठी असं मला वाटतंय. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती किंवा सांभाळते, सगळं सांभाळते, म्हणजे आपण जरी बोलत असलो की महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात की हा अजूनही प्रश्नचिन्ह आहे. मी असं नाही म्हणत करत नसतील, करतात आणि करायलाच पाहिजे, परंतु शंभर टक्के आजच्या मी महिला दिनाचं औचित्य साधून मी आपल्या सगळ्या उपस्थित पुरुषांना सुद्धा ही विनंती करते की तुम्ही तुमच्या लोकांना, तुमचे जे मित्र परिवार आहेत किंवा शरीराकडे व्यवस्थित लक्ष देऊ शकेल, जेणेकरून ते कॅन्सर सारखी किंवा असे काही ते प्रॉब्लेम्स येणार आहेत ते येणार नाही. ह्या ऑल ऑफ अ सडन आलेल्या नसतात, त्या डेव्हलप व्हायला वेळ लागतो, परंतु ती तारेवरची कसरत करत असताना ती स्त्री जी पर्टिक्युलर असते ते आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याकडे लक्षच देत नाही. तिचे आम्ही बघतो की प्रवास करत असताना सुद्धा महिला त्या ट्रेनमध्ये सुद्धा भाजी साफ करत असतात, म्हणजे ही एक त्यांची कर्तृत्वाची जाणीव आहे.
याप्रसंगी विधितज्ञ ॲडव्होकेट वंदना दळवी, पोलीस अधिकारी शुभांगी पाटील, अभिनेत्री श्रेजा म्हात्रे, गोल्ड मेडल विजेता कुस्तीपटू राजश्री बांगर इत्यादींनी महिला पत्रकारांना मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी journalist वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष अशोक शेश्वरे, प्रमुख सल्लागार विश्वरथ नायर, सचिव नागमणी पांडे, उपाध्यक्ष ओमप्रकाश ढोरे, दैनिक सामनाचे वरिष्ठ पत्रकार बाळासाहेब दारकुंडे, ज्येष्ठ पत्रकार अंकुश वैती, न्यूज शाहीचे संपादक अनिल कुमार उबाळे, वाशी समाचारचे संपादक सुनील तावडे, पत्रकार विजय कांबळे, रमाकांत पांडे, C B Lingade, Surendra Jaiswal, photographer Vitthal Dalvi, Anish Babar, K K Chaudhari, Tushar Patil इत्यादी मान्यवरांनी सदर सोहळा यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले.